पीएम सूर्यघर योजना ही भारत सरकारनं सुरू केलेली एक महत्वाकांक्षी योजना. या अंतर्गत देशभरातील एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज पुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे. ही योजना सोलापूर जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंतच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी वीज वितरण कंपनीनं योग्य नियोजन करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पीएम सूर्यघर योजना दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी अधीक्षक अभियंता सुनील माने, कार्यकारी अभियंता आशिष मेहता, रमेश राठोड, महाऊर्जा जिल्हा व्यवस्थापक प्रसन्न चित्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशादीन शेळकंदे उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले, पीएम सूर्यघर योजना अंतर्गत महावितरणच्या पोर्टलवर सात हजार नऊशे एकोणसत्तर अर्ज प्राप्त असून सात हजार नऊशे सव्वीस अर्जांना महावितरण कंपनीनं मंजुरी दिलेली आहे. पाच हजार आठशे अकरा सोलारचं काम सुरू असून दोन हजार एकशे पंधरा सोलारचं काम पूर्ण झालंय. गावोगावी जाऊन आपल्या लाईन स्टाफ मार्फत या योजनेचं नागरिकांना महत्त्व पटवून द्यावं आणि याची स्वतंत्र बैठक घ्यावी, असंही त्यांनी सूचित केलेलं आहे. प्रारंभी वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी पीएम सूर्यघर योजना जिल्ह्यात कशा पद्धतीनं राबवली जात आहे याची माहिती दिली. यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पीएम सूर्यघर मोफत योजनेची घोषणा केली. ही योजना रूफटॉप सोलर योजना आहे. याचं उद्दिष्ट तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज पुरवठा करून देण्याचा आहे. या योजनेचा शेवटच्या घटकांपर्यंत प्रचार करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी प्रबोधन करण्यात येणार आहे. लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण करणं हाच या योजनेचा हेतू आहे. यासाठी पात्रता: स्वतःचं घर असावं, घराच्या छतावर सोलर रूफटॉप सिस्टीम बसवण्यासाठी पुरेशी जागा असावी, आवश्यक कागदपत्र असावीत, विद्युत कनेक्शन असावं, अर्जदाराने यापूर्वी सोलार पॅनल सबसिडीचा लाभ घेतलेला नसावा.